सर्व अहमदनगर दक्षिण मतदारसंघातील सर्व समाजातील समाज बांधवांना माझा माझी नम्र विनंती आहे की दिलीप भाऊ खेडकर हे आपल्या मतदारसंघामध्ये उभे आहेत. त्यांची त्यांचं चिन्ह आहे चहाची किटली. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, हे जे सत्ताधारी पक्ष आहे, मग तो काँग्रेस, तो शिवसेना आणि आत्ताची आलेली बहुरूपी राष्ट्रवादी काँग्रेस, या तिन्ही पक्षाने मायक्रो ओबीसी, मुस्लिम समाज, दलित समाज, धनगर समाज, माळी समाज यांना कोणालाही उमेदवारी दिली नाही. का आम्ही फक्त मतदानच करायचं? याच्यावर आपण विचार करायला पाहिजे. डॉक्टर आपले जे बाळासाहेब आंबेडकर आहेत, त्यांनी सर्व समाज घटक एकत्र घेऊन सर्वांना उमेदवारी दिली. कशासाठी दिली? का आमच्या समाजाचे प्रश्न आम्ही तिथं मांडायला पाहिजे. आम्ही काय यांची मक्तेदारी घेतली का? यांना उठ सूट यांना मतदान करायचं का? आज लक्षात ठेवा, माझ्या सर्व ओबीसी घटकातील मुस्लिम समाज, दलित समाज, मायक्रो ओबीसी यांनी यांना मतदान करायचं नाही. गरीब मराठांना माझं आव्हान आहे मित्रांनो, यांची मक्तेदारी मोडून काढा आणि वंचित बहुजन आघाडी तसेच ओबीसी पार्टीचे अधिकृत उमेदवार दिलीप भाऊ खेडकर यांचं चिन्ह आहे किटली. किटली नऊ नंबर अनुक्रम क्रमांक नऊ याचं बटन दाबा आणि त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. एवढी एक नम्र.